नमस्कार शेतकरी मित्रांनो, लोकशिवारच्या या नवीन भागामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि ज्या पद्धतीनं तुम्ही आम्हाला रिस्पॉन्स देत आहे त्याबद्दल सगळ्यांचे आभार. फक्त एकच विनंती आहे, जे 80% लोक आपले व्हिडिओ पाहतायत त्यांनी अजूनही चॅनलला आपल्या लाईक केलेलं नाही आहे किंवा सबस्क्राईब केलेलं नाही आहे. तर एकच विनंती आहे, आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले जे व्हिडिओ आहेत ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील, जास्तीत जास्त वेळा पोहोचतील आणि आपण जो माहिती द्यायचा प्रयत्न करतो त्याच्यातून जो आपल्याला फायदा आहे तो आणखीन चांगल्या पद्धतीने होऊ शकतो. तर आजचा जो विषय आपल्याला बोलायचा आहे तर तो सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. ज्या पद्धतीनं आता आपण उन्हाळी पिकाची तयारी करतोय आणि त्या उन्हाळी पिकांमध्ये बऱ्याच वेळा जे आपण भाजीपाला पिकं लावणार आहे त्याच्यामध्ये आपल्याला बेडची तयारी करावी लागते आणि त्या बेडच्या तयारीमध्ये आपण कशा पद्धतीने ती तयारी योग्य पद्धतीने करायची, त्याच्यामध्ये काय खतं भरायची, त्याच्यामध्ये त्याचं प्रमाण किती असलं पाहिजे, ह्या सगळ्या विषयावरती बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रश्न आले की बाबा तुम्ही आम्हाला ह्याच्याबद्दल माहिती द्या, जेणेकरून आम्ही चांगल्या पद्धतीनं बेड तयार करू शकू आणि त्याचा आमच्या पिकासाठी फायदा होईल. तर तेजस आज आपल्यासोबत आहे आणि आज आपण ह्याच्यावरती चर्चा करणार आहे की बाबा मिरची झालं, ढोबळी झालं किंवा टोमॅटो झालं, ह्या पिकाचे जेव्हा बेड आपल्याला बनवायचे आहेत तर त्यामध्ये कशा पद्धतीनं ते बनवले गेले पाहिजेत आणि त्याच्यामध्ये काय काळजी घ्यायची आहे, त्याच्यामध्ये कुठला बेसल डोस टाकायचा आहे, जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त प्रमाणावरती त्याचा चांगला फायदा मिळू शकेल. तर तेजस, काय सांगशील?
मला असं वाटतं कलिंगडाचाही आपण बेडच्या विषयी माहिती दिली आणि खूप शेतकऱ्यांना ती माहिती आवडली.
बरोबर.
कलिंगडाचा बेड भरत असताना कलिंगड हा पीक साधारण आपलं 60-70 दिवसाचं आहे, तिथं खूप काळजीपूर्वक काम करावं लागतं. परंतु तसंच मिरची आणि टोमॅटोचा जर विचार केला किंवा ढोबळी मिरचीचा विचार केला तर त्यामध्ये आपल्याला बेड भरत असताना बेडमध्ये काय काय गोष्टी घ्यायच्या हे पाहणं गरजेचं आहे. कारण का तर याला येणाऱ्या समस्या पण तशाच आहेत. मग आपण नत्र, स्फुरद, पालाश ही तीन मुख्य खतं त्यात टाकायला लावतो आणि त्यामध्ये आपण सिंगल सुपर फॉस्फेट खास करून वापरायला लावली. त्यानंतर नत्राचा जो काही प्रमाण आहे ते एकतर अमोनियम सल्फेट असेल किंवा 10-26-26 किंवा DAP सारख्या खताने आपण त्याची गरज पूर्ण करतोय. आणि पालाश म्हणजे पोटॅश जे तर ते आपण बेड भरतानाच टाकतोय.
बरोबर.
त्याचं खास कारण असं आहे की पोटॅश तुम्ही वापरल्यानंतर ते लागू व्हायला 15, 20, 25 दिवस लागू व्हायला सुरुवात, म्हणजे ज्यावेळेस तुमचं रोप फुलोरा अवस्थेत येईल त्यावेळेस बरोबर तुमचं पोटॅश लागू होईल. त्यासाठी तुम्हाला पोटॅश बेड भरत असतानाच देणं गरजेचं आहे. एकदा ते पोटॅश आपल्याला तिथं द्यायचं. आता याच्या व्यतिरिक्त आपण काय सांगितलं तर आपल्याला सूत्रकृमीची समस्या या दोन्ही तिन्ही पिकांना खूप आहे, निमॅटोड.
बरोबर.
तर तो निमॅटोड जर टाळायचा असेल तर कार्बोफिरॉन जे आपल्या बाजारामध्ये मिळतं किंवा फेरोडॉन नावाने, तर ते कार्बोफिरॉन जे आहे तर ते सूत्रकृमीची भीती जिथं आहे जास्त तिथं 10 किलोपर्यंत आणि जिथं भीती नाही तिथं 5-7 किलोपर्यंत आपण टाकू शकतो.
हं.
हे बेड भरत असताना आपल्याला करायचे. याच्या व्यतिरिक्त आपल्याला याच्यामध्ये सेंद्रिय खत कोणतं ना कोणतं टाकायचे. मग तुमच्याकडे शेणखत असेल, गांडूळ खत असेल, यापैकी एक तुम्ही वापरू शकता. कोंबड खत जर वापरणार असाल तर फक्त एकच गोष्टीची काळजी घ्या की ते चांगलं कुजलेलं असलं पाहिजे. न कुजलेलं कोंबड खत तिथं आणू नका. कारण का तर इथून पुढे आता थंडी कमी होईल, कदाचित आपण जो हंगाम पाहतोय तर तो रब्बी हंगाम संपतानंतरचा विषय, मग थंडी कमी होईल त्यावेळेस त्याचा दुष्परिणाम आपल्या पिकाला होऊ शकतो.
हं. बरोबर, बरोबर.
तर तुम्ही कोंबड खत कुजलेलं असेल तरच आणा अथवा आणू नका.
हं.
मग गांडूळ खत असेल, शेणखत असेल, यापैकी एका खताचा विचार करा सेंद्रिय खत म्हणून. सगळ्यात महत्त्वाचं, बेड भरत असताना निंबोळी पेंड हे वापरणं खूप गरजेचं आहे.
हं. बरोबर.
आणि मला असं वाटतं की बेड भरणं किंवा बेड तयार करत असताना वापरत असलेले अन्न घटक आणि निंबोळीचं महत्त्व हे दोन्ही तितकंच महत्त्वाचं आहे आणि त्याविषयी आपण सविस्तर बोलणं या व्हिडिओतून मला गरजेचं वाटतं.
बरोबर.
तर अशा पद्धतीने आपल्याला सर्व एकत्रित करून आपल्याला बेडचं नियोजन करायचं.
बरोबर. आता तेजस, जसं तू सांगितलंस की बाबा निंबोळी पेंड्याचं जे महत्त्व आहे ते अनन्यसाधारण आहे आपण बेड बनवत असताना, तर का ते महत्त्वाचं आहे ते थोडं जर त्याच्यावर तू प्रकाश टाकला तर आपल्या शेतकरी मित्रांना आणखीन त्याच्याबद्दल ॲडिशनल माहिती कळेल की बाबा कशा पद्धतीने त्याचं महत्त्व आहे.
हो. ओके. निंबोळी पेंड जी आहे तर निंबोळी पेंड हे सेंद्रिय खत आहे. सेंद्रिय खतामुळे आपल्या जमिनीची जी काही जडणघडण आहे ती सुधारते, जमिनीचा टेक्स्चर आणि स्ट्रक्चर दोन्ही सुधारतं.
हं.
दुसरी गोष्ट अशी की निंबोळी पेंडमध्ये पण काही अंशी नत्रस्फुरद, पालाश, कॅल्शियम इतर जे काही घटक आहेत तर ते मिळतात.
बरोबर.
निंबोळी पेंडमुळे आपल्याला अन्नद्रव्याचा जो काही सोर्स आहे तोही मिळतो आणि तो स्लो लागू होतो, म्हणजे काय म्हणतो संत गतीने, तर तो जो आपल्याला पिकाच्या दूरगामी फायद्यासाठी असतो.
बरोबर. संतगती.
हा दुसरा फायदा आहे. तिसरा फायदा असा आहे की निंबोळी पेंड म्हणजे सेंद्रिय कर्ब जमिनीमध्ये वाढवतं. निंबोळी पेंड हे सेंद्रिय खत आहे, सेंद्रिय कर्ब वाढवतं, मातीच्या दोन कणांमधलं अंतर वाढवतं.
हं.
मातीच्या दोन कणांमध्ये अंतर जितकं जास्त तितकं एरेशन चांगलं, म्हणजे हवा खेळती राहण्यासाठी मदत होते आणि जेवढं एरेशन चांगलं तेवढं पिकाची मुळी चांगली डेव्हलप होते.
बरोबर. बरोबर. बरोबर.
म्हणजे आपण पांढरी मुळी किंवा पिकाच्या मुळीवर जे काही आपण खर्च करतो तर तो जर आपल्याला कमीत कमी करायचा असेल तर आपल्याला सेंद्रिय कर्ब वाढवणं गरजेचं आहे आणि हे सेंद्रिय कर्ब वाढवत असताना त्यामध्ये निंबोळी पेंडचा समावेश करणं आपल्याला गरजेचं आहे.
बरोबर.
हे तिसरा महत्वाचा फायदा निंबोळी पेंडने होतो. चौथा फायदा काय होतो तर निंबोळी पेंड हे स्वतः एक रिपेलंट आहे, म्हणजे परावर्तन करतं मग किडीसाठी आणि रोगासाठी.
बरोबर. बरोबर.
काही ठराविक रोग आहेत परंतु भरपूर साऱ्या किडींसाठी ते परावर्तक आहे.
बरोबर.
मग निंबोळी पेंडमध्ये एक टॉक्झिसिटी असल्यामुळे ते परावर्तक चं काम करतं आणि ते परावर्तन करत असल्यामुळे थोड्याफार अंशी मित्रबुरशी आणि बहुतांशी शत्रुबुरशी आणि बहुतांशी शत्रुकिडी यांना ते परावर्तन करतं.
हं. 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 हं.
मग जमिनीतून येणारे ग्रब असतील, व्हाईट ग्रब किंवा इतर ग्रब असतील, जमिनीतून येणारे सूत्रकृमी असेल, जमिनीतून येणाऱ्या किरकोळ ज्या किडी असतील तर त्या किडी न येण्यासाठी निंबोळी पेंड आपल्याला मदत करते.
हं. हं.
मग हे तिन्ही चारी जर फायद्याचा विचार आपण जर केला तर निंबोळी पेंड आपल्याला फायद्यात पडते. अजून एक महत्त्वाचा फायदा, सेंद्रिय कर्ब असल्यामुळे जमिनीतलं सेंद्रिय घटक वाढल्यामुळे साधारणपणे जुन्या काळात जमिनीत 1:10 रेशो असायचा, कर्ब आणि नत्राचा रेशो 1:10 असायचा, जो की आता 1.5-2 वर येऊन थांबलाय.
बरोबर, बरोबर, बरोबर,
म्हणजे 90% आपल्या जमिनी आता सेंद्रिय कर्बयुक्त राहिलेला नाही.
बरोबर.
मग तो सेंद्रिय कर्ब वाढल्यामुळे काय होतं, जमिनीची पाणी धरून ठेवण्याची, पाणी ग्रहण करण्याची जी क्षमता आहे ती वाढते, पोत वाढतो जमिनीचा.
पोत वाढतो.
पाणी ग्रहण करून ठेवण्याची क्षमता वाढल्यामुळे, चांगलं प्रॉपर पाण्याचं ड्रेनेज असल्यामुळे आपल्या पिकाला वाढीस जी काही चालना आहे तर ती मिळते.
हं, हं.
आणि सर्वात शेवटचा फायदा, जे काही तुम्ही आत्तापर्यंत सेंद्रिय खत, रासायनिक खत, खास करून सिंगल सुपर फॉस्फेट असेल, DAP असेल, पोटॅश असेल, हे जेवढं काही रासायनिक खत वापरता याला जर आपण कोटिंग करून निंबोळीचं कोटिंग केलं तर ते रासायनिक खत जमिनीत फिक्स न होता स्लोली रिलीज होतं आणि ते पिकाला मिळतं.
हं. हं. रिलीज होतं. हं.
तर हे इतके सारे फायदे निंबोळी पेंड यातून होतात.
बरोबर.
आणि म्हणून आपल्याला बेड भरत असताना निंबोळी पेंडचा वापर कमीत कमी, जर आपली जमीन हलकी असेल तर आपल्याला 200 किलोपर्यंत, आणि जर जमीन भारी असेल, काळवट जमीन असेल तर 100 किलो कमीत कमी निंबोळी पेंड 1 एकरसाठी मिरची, टोमॅटो आणि ढोबळी या 3 पिकांमध्ये आपल्याला वापरायची.
हं. बरोबर. आणि जसं तेजसने सांगितलं की जे काही निंबोळी पेंड्याचे फायदे आहेत त्याच्यात सगळ्यात जो महत्त्वाचा आहे तो अझारडॅक्टिन.
हो. हो,
जे निंबोळी पेंड आहे त्याच्यामध्ये अझारडॅक्टिन नावाचं केमिकल असतं आणि ज्यावेळी आपण ते बेडमध्ये वापरतो तर जर आपण समजा त्यात मिरची लावली, ढोबळी लावली किंवा टोमॅटो लावलं तर सुरुवातीच्या काळामध्ये मुळाद्वारे हे घटक जो आहे तो आपल्या पिकामध्ये शोषला जातो आणि त्यामुळे जो सुरुवातीचा येणारा जो सकिंग पेस्ट अटॅक आहे, जो रस शोषक किडींचा अटॅक आहे, त्याच्यामध्ये मग हिरवे तुडतुडे असतील किंवा पांढरी माशी असेल, त्याच्यासाठी ह्याचा फार चांगल्या पद्धतीने उपयोग होतो, जिथं आपल्याला पिकाची जी क्षमता आहे त्याला फाईट करण्याची किंवा त्याच्याशी लढण्याची ती फार चांगल्या पद्धतीने वाढते आणि कुठं ना कुठं आपला 1 ते 2 फवारण्यांमध्ये बचत होते आणि आपल्याला त्याचा फायदा मिळतो.
बरोबर. हो, हो, बरोबर.
त्याच्यामुळं निंबोळी पेंड वापरायला चुकायचं नाही आहे. ह्याची नेहमी आपल्याला काळजी घ्यायची की आपण योग्य क्वालिटीची निंबोळी पेंड वापरतोय आपले बेड भरताना. तेजस, पण जर आता तू बाजारात बघितलंस तर निंबोळी पेंडवाल्यांचा सुळसुळाट झालाय.
हो,
<laughs> म्हणजे प्रत्येक दुकानावरती तुम्हाला वेगळा ब्रँड बघायला मिळतो आणि अशा पद्धतीमध्ये चांगली निंबोळी पेंड कशी ओळखायची आणि चांगले जे ब्रँड्स आहेत ते कुठले आहेत जेणेकरून शेतकरी आपले डोळे बंद करून त्या ब्रँडवर जाऊ शकतात.
मला असं वाटतं की आता निंबोळी प्रत्येक विभागामध्ये वेगवेगळे आहे, त्यामुळे ब्रँड जर सांगितलं तर कदाचित असे होईल शेतकऱ्यांची त्यासाठी पळापळ होईल की हा मिळाला नाही मग घेऊ का नको घेऊ.
बरोबर,
तर मला असं वाटतं की शेतकऱ्यांना ओळखते तर निंबोळी ज्यावेळेस आपण त्याचा वास पाहतो तर तो कडवट वास निंबोळीचा आणि कडवट गोडसर वास आला पाहिजे.
बरोबर, बरोबर. वास घेतो. हं, हं, हं.
म्हणजे तो जो गोड वास आहे तर तो सेंद्रिय खताची ती एक ओळख आहे.
बरोबर.
तर तो जर वास आपल्याला येत असेल कडूपणा कडुनिंबाचा आणि तो गोडसर वास, तर ती निंबोळी पेंड आपल्यासाठी चांगली असं आपण समजायचं.
हं. हं.
त्या निंबोळी पेंडचा आपण वापर करायचा.
हं.
ज्यावेळेस तुम्ही बारकाईने पाहाल त्याच्यात माती किंवा बाकीचे घटक मिक्स नसतील हे तुम्हाला डोळ्याने ओळखता येतील.
हं. हं.
असे ओळखून जर तुम्ही वापरले तर बाजारामध्ये कोरोमंडल असेल, गोदरेज असेल, ह्या चांगल्या ब्रँडच्या कंपन्या ज्या निंबोळी पुरवतात.
हं.
टी स्टेन्स कंपनी चांगली निंबोळी पुरवते.
हं.
आपले अहिल्यानगरमध्ये विजया कंपनी आहे, तर त्यांची निंबोळी प्रसिद्ध आहे.
हं.
परंतु काही लोकल पण कंपन्या आहेत ज्या चांगल्या देतात, ज्यांचे ब्रँड डेव्हलप नाही झाले पण चांगल्या देतात.
हं. हं.
आपल्या आपल्या MIDC मध्ये किंवा आपल्या जवळच्या जे काही हे असतील निंबोळी एक्स्ट्रॅक्ट वगैरे मिळण्याचे ठिकाण, तिथं आपल्याला नक्की मिळेल.
हं, हं.
आणि जर आपण काय म्हणतो त्याचं चांगलं परीक्षण करून जर निर्णय घेतला तर ती निंबोळी आपण वापरू शकतो.
हं.
फक्त एक गोष्ट लक्षात घ्या, निंबोळी वापरत असताना काही मर्यादा पण आहे किंवा त्याचे काही दुष्परिणाम पण आहे.
हं. हं.
ते कसे की ते जर पूर्ण चांगली बेडमध्ये मिक्स नाही झाली, तुम्ही एक उदाहरण घ्या, 200 किलो निंबोळी वापरली, बेडमध्ये मिक्स नाही झाली आणि जर रोप लावलं तर रोपाला सुद्धा त्याची टॉक्झिसिटी आहे.
हं. हं. बरोबर.
कारण तो जो प्रथमेश सरांनी जर सांगितलं की ॲझाडिरेक्टिन हा जो काही घटक आहे तर तो टॉक्झिक घटक आहे तसा, मग तो पिकांना कमी टॉक्झिक आहे पण आहे, तर त्यामुळे त्या रोपावर दुष्परिणाम होऊ शकतो, त्याची वाढ खुंटू शकते.
हं. बरोबर, बरोबर. आहे.
तर ह्या गोष्टी होऊ नये म्हणून चांगली मिसळून घेणं किंवा मिक्स करणं हे फार महत्वाचं आहे.
मिक्स करणं महत्वाचं आहे. मिक्स.
आणि जर ते आपण केलं तर हे एक दोन गोष्टींची जर काळजी घेतली तर मला असं वाटतं की निंबोळीचे फायदे खूप सारे आहेत.
हं.
आणि आपण पिकांना निंबोळी वापरत असालच, परंतु त्या वापरासोबत आता आपण जास्त काळजीपूर्वक किंवा जास्त काय म्हणतो ना काटेकोर पद्धतीने याचा उपयोग करू आणि आपल्या पिकाचं उत्पादन वाढवण्यास त्याची मदत होईल.
बरोबर. जसं तेजस आता बऱ्याच ठिकाणी निंबोळी पेंडेबरोबर करंजीच्या पेंडेचा सुद्धा वापर केला जातो.
मिळतं ना, बरोबर बरोबर,
तर जर असं शेतकऱ्यांना ऑप्शन असेल की बाबा नाही माझ्याकडे निंबोळी पेंड्याचं थोडं कॉस्टिंग जास्त जात आहे, तर ते करंजी पेंड वापरू शकतात का?
हो वापरू शकतात. निंबोळी असेल, करंज असेल, ह्या दोन्ही तिन्ही पेंड एकत्र मिळण्याचं पण प्रमाण आहे भरपूर ठिकाणी, तेही मिळतं.
हं. हं.
कारण का निंबोळीचा आज मर्यादा आल्यात.
बरोबर.
म्हणजे खरं पाहिलं तर कर्नाटक वगैरे भागामध्ये निंबोळीची शेती केली जायची आणि ती फार मोठ्या प्रमाणात होती.
हं.
निंबोळी वृक्ष जे कडुनिंब आहे तर ते केले जायचे, त्याच्यातून खास ह्या निंबोळ्या गोळा केल्या जायच्या आणि त्यानंतर त्याची पेंड बनवली जायची.
हं. हं. हं.
पण ती शेती कालांतराने कमी कमी होत चाललेली आहे किंवा त्या उद्देशाने निंबोळीचं उत्पादन होत नाही, ही समस्या येते.
कमी होते. हं. बरोबर.
त्यामुळे आपल्याला मर्यादा आहे. तर निंबोळीसोबत करंज किंवा बाकी ज्या काही पेंडी येतात त्याही वापरल्या तर निश्चितच फायदा आहे.
हं.
पण त्या परिस्थितीमध्ये एक स्वतंत्र बॅग निंबोळीची वापराच वापरा आणि बाकीच्या मिक्सवाल्या असतील तर त्याही तुम्ही वापरू शकता.
हं. बरोबर. मला वाटतंय जेव्हा आपल्याला बेड बनवायचे आहेत आणि जो आपला उद्देश होता की बाबा निंबोळी पेंड्याचा वापर जो करायचा आहे तो कसा करायचा आहे, त्याच्यासाठी मला वाटतंय आज ही माहिती बऱ्यापैकी आपल्याला कामाला येऊ शकते.
हो
आणि आपण जेव्हा बेड बनवतोय तेव्हा न चुकता आपण याच्यामध्ये निंबोळी पेंड्याचा वापर करा, जेणेकरून आपल्या उत्पन्नात त्याची भर पडेल आणि जे कुठं ना कुठं आपली जी कॉस्ट ऑफ कल्टिवेशन आहे किंवा जे आपलं लागणारं भांडवल आहे ते कमी करण्यासाठी आपल्याला ह्याच्यामध्ये उपयोग होईल.
हो
तर मला वाटतंय तेजस, अशीच माहिती आपण एखाद्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये घेऊन येऊ.
नक्कीच.
तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.